आणि आता कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या बातम्या. बातमी नाशिकमधून. नाशिकच्या देवळा तालुक्यातील उमराण्यात कांद्याचे खासगी लिलाव सुरू झालेत. बाजार समितीच्या नियंत्रणाशिवाय शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी खासगीमध्ये कांद्याचे लिलाव सुरू केले. विशेष म्हणजे या लिलाव प्रक्रियेत हमाली तोलाई नसल्यानं शेतकऱ्यांच्या पदरात जादा पैसे पडतायत. आतापर्यंत या लिलावात तीनशे ट्रॅक्टर कांद्याची आवक झाली आहे. पुढची महत्त्वाची बातमी, विदर्भात आजही पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. विदर्भातील अनेक जिल्ह्यात आज वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. काही ठिकाणी गारपिटीचाही इशारा देण्यात आलाय. बघूयात कोणत्या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. नागपूर, वर्धा, अमरावती, बुलढाणा, वाशिम या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. पुढच्या बातम्यांचा आढावा घ्यायचा आहे. कृषी क्षेत्रातल्या नांदेड जिल्ह्याला अवकाळी पावसानं झोडपलं. नांदेडसह अर्धापूर, कंधार आणि लोहा तालुक्यात वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस बरसलाय. या पावसामुळे उन्हाळी पिकांचं अतोनात नुकसान झालंय. ज्वारी पिकासह केळीच्या बागा भुईसपाट झाल्यात. आंबा, संत्रा, मोसंबी, चिकू अशा फळाबा फळबागांसह भाजीपाला पिकही जमीनदोस्त झाली आहे. शेतात वाळवण्यासाठी काढून ठेवलेली हळद पावसामुळे भिजली आहे, खराब झाली आहे. दरम्यान या नुकसानीचा पंचनामा करून शासनानं तातडीनं आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत.
शेतकऱ्याला कोण्या पिकाचा भाव मिळत नसल्यामुळे आम्ही पालेभाज्याकडे वळलो, तरी पण आता अवकाळी पाण्यामुळे हे असं नुकसान झालेलं आहे. त्यांच्यामुळे काय करावं, शेतकरी काय जगावं की मरावं असं हे समजत नाही. सरकारने आमच्या बांधावर येऊन पंचनामे करून आम्हाला काय मदत होईल ते करावी.
कृषी क्षेत्रातील इतरही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा झटपट. परभणी जिल्ह्यात अवकाळी पावसानं आंबा ज्वारी पिकाचं मोठं नुकसान झालं. काल गंगाखेड, सोनपेठ, पूर्णा तालुक्यात पावसानं हजेरी लावली. या अवकाळी पावसानं आंबा ज्वारीचं मात्र नुकसान झालंय. लिमला येथील विश्वनाथ शिंदे यांच्या शेतातील ज्वारी पीक आडवं झालं. ज्वारीची कणसं भिजून काळी पडून खराब होणार आहेत. महत्त्वाची बातमी बघूयात. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये चंद्रकांत पाटील यांचं भाषण सुरू असताना शेतकऱ्यांना प्रश्न विचारला आणि एकच गोंधळ उडाला. तर यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांनी धक्काबुक्की केल्याचा आरोप शेतकऱ्यांना केलाय. माढात महायुतीची समन्वय बैठक सुरू होती. यावेळी एका शेतकऱ्यानं चंद्रकांत पाटलांना सवाल केला. केंद्र सरकारनं परवानगी दिलेल्या कंपनीमुळे बावीस लाख रुपयांचा तोटा झाल्याचा आरोप संपतराव काळे या शेतकऱ्यांना केला. यावेळी चंद्रकांत पाटलांना भाषण थांबवावं लागलं. काही वेळानं त्या काळे या शेतकऱ्याला बाहेर काढण्यात आलं. बाहेर काढताना भाजप पदाधिकाऱ्यांनी धक्काबुक्की केल्याचा आरोप काळे यांनी केला.
आज शेतीला काय भाव दिले ते बावीस लाख रुपये बुडवले ते आणि श्रीपाजी नाईक साहेब माझ्या आज शेतीला काय भाव दिले ते बावीस लाख रुपये बुडवले ते आणि श्रीपाजी नाईक.
पुढची बातमी. धुळे जिल्ह्यातील शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेतच आहे. शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी बहात्तर तासांच्या आत शेतकऱ्यांनी विमा कंपनीला नुकसानीबाबत माहिती दिली आणि पीक विमा काढला. मात्र महिना उलटून गेला तरीही पीक विमा कंपनीचे कर्मचारी बांधावर पोहोचले नाहीत, तर राजकीय मंडळी निवडणुकीत गुंतल्यामुळे शेतकरी संताप व्यक्त करतायत. यवतमाळ जिल्ह्यात अवकाळी पावसानं हाहाकार उडवलाय. फळबागा, भाजीपाला पिकांसह तीळ आणि ज्वारी पिकांना अवकाळीचा मोठा फटका बसलाय. बाभुळगाव तालुक्यातील चिमणा बागार बागापूरमध्ये पपईची बाग उद्ध्वस्त झाली आहे. वादळी वाऱ्यामुळे झाडावरची पपई गळून पडली आहे. टरबूज आणि खरबूज पिकांचीही नासाडी झाली आहे. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलाय. हिंगोली जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. कळमनुरीच्या म्हसवड भागात मोठ्या प्रमाणात गारपीट झाल्यानं काही पक्ष्यांचा मृत्यू झालाय. भाजीपाला पिकं, आंबा, ज्वारी, भुईमुगासह इतरही पिकांचं अतोनात नुकसान झालं. तसंच वादळी वाऱ्यांमुळे विजेचे खांब मोडून पडलेत, त्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला. या सर्व नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून मदत करण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे. जळगावमधील जामनेर तालुक्यात अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. यात मका, केळीसह विविध पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. जामनेर तालुक्यातील काही गावात घरांवरील पत्रे उडून नुकसान झालं. नुकसानीची माहिती मिळाल्यावर मंत्री गिरीश महाजनांनी तत्काळ नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली.